आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
Panchayat कवठेमहांकाळच्या समोर आज रिपब्लिकन सेनेच्या वतीनं संतोष कुमार वनकडे आणि आमची पूर्ण रिपब्लिकन सेनेची तसेच कवठेमहांकाळ शहरातील नागरिकांच्या माध्यमातून धुळगाव रस्ता तात्काळ करून द्या आणि शहरातली स्वच्छता ही चांगल्या पद्धतीनं झाली पाहिजे या मागणीसाठी अमरण उपोषण करण्यात आलं होतं. आताच एक 5 मिनिटापूर्वी अधिकारी आले आणि त्यांनी धुळगाव रोडला मान्यता आणि स्वच्छतेच्या बाबत जे नाले मोकळे नाले आहेत त्यांची 8 ते 10 दिवसामध्ये त्यांची स्वच्छता रोज करणार आणि करून त्या नाले झाकून टाकणार अशा पद्धतीचं लेखी आश्वासन पत्राच्या माध्यमातून आपल्याला दिलेलं आहे. खऱ्या अर्थानं कवठेमहांकाळमध्ये गेल्या 4 ते 5 वर्षामध्ये ज्या पद्धतीनं विकास कामं व्हायला पाहिजे होती त्या पद्धतीनं झालेली नाहीत. आणि आम्ही ज्या वेळेला एका महिन्यापूर्वी एक कॉल आणि प्रॉब्लेम सॉल्व नावाच्या एक सिरियल चालू केली आणि त्यामध्ये काही प्रॉब्लेम्स यायला लागले, त्या प्रॉब्लेम्स मधले जे 3 कॉल आहेत त्या तिन्हीच्या तिन्ही कॉलच्या आमच्या ज्या समस्या होत्या त्या समस्या नागरिकांनी मांडलेल्या त्या आज आमच्या माध्यमातून पूर्ण करण्यात आलेल्या आहेत. आणि यापुढे सुद्धा ज्या ज्या कवठेमहांकाळमधल्या 17च्या 17 वार्डामध्ये कोणत्या पण समस्या असू देत तर आमच्या एक कॉल आणि प्रॉब्लेम सॉल्वला तुम्ही कॉल करून त्याचा ही करावा असे मी सगळ्यांना विनंती करतो. आणि रोज एक नवीन नवीन पद्धतीनं नवीन नवीन विषयावर नवीन नवीन लोक आमच्या संघ जोडायला लागल्यात. खऱ्या अर्थानं लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणजे मीडिया आहे आणि ती सोशल मीडिया वापरून आपण कवठेमहांकाळ शहर आणि कवठेमहांकाळ परिसर ही चांगल्या पद्धतीनं डेव्हलप कसं करता येईल, एक रोल मॉडेल म्हणजे येणाऱ्या नगराध्यक्षानं कशा पद्धतीनं काम करायला पाहिजे होतं किंवा गेल्या 4 वर्षापूर्वीचे जे पदाधिकारी आहेत नगरसेवक नगराध्यक्ष त्यांनी कसं काम करायला पाहिजे होतं, एक आपल्याला रोल मॉडेल करून तयार करून या 8 महिन्यामध्ये द्यायचं आहे. त्याच्यासाठी सगळ्या कार्यकर्त्यांनी कामाला लागावं अशी मी त्यांना विनंती करतो आणि मी इथंच थांबतो. आणि आपलं आजचं आंदोलन संतोषचं आंदोलन सक्सेस झालेलं आहे आणि ते आंदोलन सक्सेस झाले त्या पद्धतीनं आपण आज प्रशासनाकडनं ज्यूस घेऊन आजचं आंदोलन आपण सोडलेलं आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, शाहू महाराजांचा, शाहू महाराजांचा.